मागच्या भागात आपण पाहिले की सुनैनाची जेठानी एक प्लॅन तयार करते आणि त्यानुसार एका भाड्याच्या बाईला आधीच सांगून ठेवते जे काही तिला करायचे होते आणि मग तिच्या सासूबाईंना घेऊन मंदिरात जाते. आता पुढे सुनैनाची सासू नाव निर्मला आणि वहिनी नाव रंभा या दोघीही मंदिरात पोहोचल्या होत्या आणि रंभाच्या म्हणण्यानुसार सर्व नियोजनही झाले होते. आता उशीर झाला होता, फक्त एक रंभाकडून इशारा करण्याचा. संधी बघून रंभाने त्या भाड्याच्या महिलेला सूचना दिली आणि त्यानंतर रंभाचा खेळ सुरू झाला. पूजा करून निर्मला आणि रंभा मंदिरातून परत येताच भाड्याची महिला निर्मलाजींच्या जवळ आली आणि मुद्दाम तिच्यावर जाऊन तिच्यावर पडण्याचे नाटक केले. हे बघून निर्मलाजी एका सामान्य माणसाप्रमाणे त्या बाईला आधार देऊ लागल्या आणि मग रंभाच्या मदतीने त्यांनी त्या महिलेला मंदिराच्या एका कोपऱ्यात बसवले. रंभाला माहीत होते की या भाड्याच्या बाईने माझ्यासमोर हे सर्व सांगितले तर मला जे काही तिला बोलायचे आहे ते माझ्या सासूबाईंना माझ्याबद्दल संशय येईल, कारण मी माझ्या सासूबाईंना आज मंदिरात येण्याचा हट्ट धरला होता, म्हणून मी इथे नसले आणि मग तर ह्या भाड्याच्या बाईने माझ्या सासूला बोलले तर बरे होईल. त्यामुळे रंभा लगेच सासूला म्हणाली, आई तुम्ही इथे बसा, मी आताच त्यांच्यासाठी पिण्याचे पाणी आणते. आणि मग रंभा तिथून निघून गेली आणि तिथून दूर जाऊन उभी राहिली. सासू निर्मला आणि ती भाड्याने घेतलेली स्त्री. निर्मलाजी तिला म्हणाली की बहीण, तू एकटी आली आहेस इथे, तुझ्यासोबत कोणी नाही आले? मग त्या भाड्याच्या बाईने रंभाचा प्लॅन सुरू केला आणि ती रडत रडत म्हणाली की कोणासोबत येऊ, माझे दुर्दैव या जगात देवाशिवाय दुसरे माझे कोणी नाही. निर्मलाजी म्हणाली, तुम्ही असे का बोलत आहात, तुमच्या घरात कोणीतरी असेल, तुझा नवरा, तुझी मुलं. मग ती बाई म्हणाली, नवरा तर एक वर्षापूर्वीच देवाघरी गेला आणि मुलांबद्दल काय बोलू. निर्मलाजी म्हणाल्या की तुम्हाला काही सांगायचे असेल तर तुम्ही तुमच्या वेदना माझ्यासमोर उघडपणे मांडू शकता, कारण माझे पण एक कुटुंब आहे आणि मला पण तीन मुले आहेत आणि मी एक स्त्री आहे, त्यामुळे मी तुमची समस्या समजू शकते. तेव्हा ती बाई म्हणाली की मला एकच मूल आहे बहीण. माझा मुलगा माझ्यावर खूप प्रेम करत होता आणि त्याने माझ्या पसंतीच्या मुलीशी लग्नही केले. पूर्वी माझी सून खूप संस्कारी आणि चांगली होती, त्यामुळे मी आणि माझ्या पतीने तिला कधीही कोणत्याही गोष्टीसाठी रोखले नाही आणि लग्नानंतर एका वर्षातच ती आई झाली आणि लक्ष्मीजीही आमच्या घरी मुलीच्या रूपात आल्या. आमच्या सुनेला मुलगी झाल्यामुळे आम्ही खूप खुश होतो, पण मला एकुलता एक मुलगा होता आणि त्याला पण एक मुलगी होती. त्यामुळे मला माझा कुळ वाढलेला पाहण्याची खूप इच्छा होती. मला माझ्या मुलाचा वंश वाढताना पाहायचा होता, म्हणून मी माझ्या पतीला माझ्या सुनेला नातवाची मागणी करण्यासाठी अनेक वेळा सांगितले, परंतु प्रत्येक वेळी माझ्या पतीने सुनेने नुकतेच मुलीला जन्म दिल्याचे सांगून माझी विनंती टाळली. आणि दुसऱ्या मुलाला इतक्या लवकर, हे सर्व काही बरोबर नाही, थोडा वेळ जाऊ द्या, मग या घरात एक नातूही येईल. मला माझ्या नवऱ्याची आज्ञा पाळावीशी वाटली नाही, पण माझ्याकडेही दुसरा पर्याय नव्हता, म्हणून मी गप्प राहणेच योग्य मानले. पण माझी इच्छा होती की मी माझ्या नवऱ्याचे ऐकले नसते आणि त्या क्षणी मी माझ्या सुनेशी दुसऱ्या मुलाबद्दल बोलले असते, कारण मग ती भाड्याची बाई जोरजोरात रडायला लागली. आता कौटुंबिक वंशांचा मुद्दा चालू होता म्हणून निर्मलाजींनाही त्या बाईच्या बोलण्यात रस वाटला आणि त्यांनी मोठ्या कुतूहलाने विचारले, मग काय बहीण? त्या भाड्याच्या बाईने आपले मगरीचे अश्रू पुसत सांगितले की मी माझ्या नवऱ्याच्या सांगण्यावरून माझ्या सुनेला काही बोलले नाही आणि तिची मुलगी आता तीन वर्षांची झाली आहे आणि त्यानंतर एक वर्षापूर्वी माझ्या पतीचे अचानक निधन झाले आणि आपल्या मुलाचे वंशज पाहण्याची त्यांची इच्छा अपूर्णच राहिली.
त्यांच्या मृत्यूनंतर मलाही वाटले की कदाचित एक दिवस मी देखील या इच्छेने मरेन. म्हणून आता मला नातवासाठी माझ्या सुनेशी बोलणे आवश्यक आहे. मूल होणे ही एक दिवसाचे काम नाही, एक वर्ष लागते आणि दुसरे मूल मुलगा असावा हे आवश्यक नाही. म्हणूनच जेव्हा मी माझ्या सुनेशी दुसरं मूल होण्याबद्दल बोलले तेव्हा मला कळालं की माझ्या सुनेने ऑपरेशन केले आहे, त्यामुळे ती पुन्हा कधीच आई होऊ शकणार नाही. आणि म्हणूनच मी रोज या देवाकडे तक्रार घेऊन येते की त्यांनी माझ्यासोबत असं का केलं. माझ्या नवऱ्याचे निधन आपल्या मुलाचा वंश वाढताना पाहण्याच्या इच्छेने झाले आणि मलाही यापुढे माझ्या मुलाचा वंश वाढताना दिसणार नाही. तर तूच सांग बहीण, माझ्या आयुष्याचा काय उपयोग? आता त्या भाड्याच्या बाईचे बोलणे ऐकून निर्मलाजीसुद्धा खूप घाबरून गेली, कारण त्यांच्या घरात एक सूनही होती जिने तिच्या पहिल्या मुलाला म्हणजे एका मुलीला जन्म दिला होता आणि आता तिला दुसरे अपत्यही व्हायचे होते, ती म्हणजे सुनैना. निर्मलाजी त्या बाईला म्हणाल्या की तुझ्या सुनेने हा निर्णय स्वतःच्या इच्छेने घेतला की तुझ्या मुलाचीही इच्छा होती? तेव्हा ती महिला म्हणाली की जर माझ्या मुलाला हे माहीत असते तर त्याने त्या हरामखोरला हे करू दिले नसते. माझा मुलगा दिवसभर कामावर असतो आणि माझी सून कधीच गेली आणि माझ्या मुलाला काहीही न विचारता हे सर्व केव्हा केले ते मला कळाले नाही. आणि जेव्हा एखादी गोष्ट घडणार आहे आणि आपल्याला माहीत आहे तेव्हा आपण ते थांबवू शकतो, परंतु वेळ स्वतः देखील बदलू शकत नाही जे आधीच घडले आहे. मग माझा मुलगाही काय होता? आणि मग हळूहळू माझ्या सुनेनेही त्याला तिच्या विचारांशी जुळवून घेतलं आणि त्यालाही हे मान्य झालं. आता मी उरले ज्याला देवाशिवाय दुसरा आधार नाही. त्या बाईचे बोलणे ऐकून निर्मलाजींचे मन अचानक धस्स झाले. तिला त्या स्त्रीमध्ये स्वतःची प्रतिमा दिसू लागली. रंभाचे काम पूर्ण होताच रंभा पाणी घेऊन त्या भाड्याच्या महिलेकडे धावत गेली आणि तिला पाणी दिले. तिला पाणी देताना तिने तिला तिथून निघण्याचा इशारा केला आणि निघताना त्या बाईने निर्मलाजींचा हात धरला आणि म्हणाली, बहीण, तुझी हरकत नसेल तर मी तुला एक गोष्ट सांगते. निर्मलाजींनी होकारार्थी मान डोलावली. ती बाई म्हणाली की तुमच्या घरात जर सुशिक्षित सून असेल आणि तिची पहिली जन्मलेली मुलगी असेल तर तुम्ही माझ्यासारखी योग्य वेळेची वाट पाहू नका. योग्य वेळेत तुझा निर्णय घे, नाहीतर काही दिवसांनी तूही माझ्यासारखी शिव्याशाप घेशील. आणि मग ती महिला तिथून निघून गेली. आता रंभाने तिचे काम केले होते. हा सगळा खेळ रंभाचा स्वतःचा होता. तरीही तिने नकळत असल्याचा बहाणा केला आणि सासूबाईंना विचारू लागली, आई, ही बाई तुम्हाला काय म्हणत होती? पहिली मुलगी, दुसरे मूल, सुशिक्षित सून. आपल्या घरात एकुलती एक सुशिक्षित सून सुनैना आहे आणि तिचे पहिले अपत्यसुद्धा एक मुलगी आहे आणि दुसरे मूल कधी होईल हे माहीत नाही. आणि मग निर्मलाजींनी रंभाला अडवले आणि सांगितले की ते होईल, लवकरच होईल, सुनैनाला दुसरे मूल होईल. रंभाला सासूकडून हेच सगळं ऐकायचं होतं, पण तिला सगळं आधीच माहीत होतं आणि आता रंभाला जे हवं होतं ते होणार होतं. सुनैनाची सासू निर्मलाजी खूप रागाने घराकडे जात होती. तिचा राग आणि काळजीने भरलेला चेहरा पाहून रंभाला बरे वाटले. तिला समजले की तिच्या सासूबाईंना आता त्या बाईच्या बोलण्याचा परिणाम होतोय, म्हणजे तिचा प्लॅन काम करत होता. रंभाने विचार केला की घरी पोहोचायला अजून थोडा वेळ आहे, मग आगीत थोडे पेट्रोल का टाकू नये, कारण त्या बाईच्या तुपाने काम आधीच केले आहे, त्यामुळे आग थोडी अधिक तीव्र करू. त्यामुळेच रंभा खूप काळजीत होती आणि म्हणाली, आई, तुम्ही जसा विचार करत आहात तसंच होईल का? निर्मलाजी म्हणाला, याचा अर्थ तुला काय म्हणायचंय रंभा? रंभा ढोंग करत म्हणाली, म्हणजे तुम्ही स्वतः म्हणत होतास की सुनैनाची मुलगी अजून एक वर्षांची झाली नाही आणि मग दुसरे मूल. सुनैनाने देखील या कारणासाठी दुसरे मूल होण्यास नकार दिला तर?
रंभाच्या या विधानावर निर्मलाजी हसल्या. सासूला हसताना पाहून रंभा आश्चर्यचकित झाली की ती अशी का वागते. तेव्हा रंभा म्हणाली, आई तुमची हरकत नसेल तर या हसण्यामागचं कारण सांगाल का? तेव्हा निर्मलाजी म्हणाली की मला माझ्या घरच्यांच्या वारसासाठी सुनैनाची इच्छा जाणून घेण्याची गरज नाही. मी हे माझ्या मुलाला संतोषला सांगेल आणि सुनैनाची जीभ संतोषसमोर उघडत नाही. मग रंभा म्हणाली, पण आजकाल सुनैना ज्या प्रकारे आपल्या सगळ्यांसोबत वागते आहे ते पाहता ती संतोष भैयाचंही ऐकेल असं वाटत नाही. तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या की सुनैनाचे पहिले मूल माझ्या सल्ल्यानेच जन्माला आले आहे, तेव्हा माझ्या सल्ल्यानेच दुसरे मूलही जन्माला येईल. आणि जर सुनैनाने अजूनही माझ्या ऐकण्यास नकार दिला तर तेव्हा तिला माझे ऐकावे लागेलच, कारण प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचेल. आणि हे ऐकून रंभाला खूप हायसे वाटले आणि दोघेही लवकर आपापल्या घरी पोहोचले. आज निर्मलाजी आपला मुलगा संतोषची आतुरतेने वाट पाहत होती. निर्मलाजींनी एकदाही सुनैनाशी दुसरं मूल होण्याबद्दल बोलले नाही, कारण त्यांनी सुनैनाला काहीही मानलं नाही. कारण त्यांचा मुलगा या नात्याचा एकमेव मालक होता, तर ती स्वतः तिच्या पतीला तिच्या तालावर नाचवायची. सून जेव्हा कोणतेही काम करते तेव्हा ती आपल्या मुलावर जादूटोणा करते, तर आम्ही स्वतः आईला मुलापासून दूर ठेवायचे. म्हणजे सुनेने कोणतेही काम केले तर ते पाप आहे आणि तेच काम सासूने केले तर ते पुण्य आहे. आमच्या सुनैनाच्या सासूबाईंचीही तीच परिस्थिती होती. तिने तिच्या नवऱ्याला सासूकडे जाऊ दिले नाही आणि संतोषला सुनेजवळ जाऊ दिले नाही. वा, सासू होण्याचे नियम. बरं, रात्रीची वेळ झाली होती आणि आता संतोष पण घरी आला होता आणि फ्रेश होऊन तो पण जेवायला बसला होता. काही वेळाने सर्वजण जेवण करून आपापल्या खोलीत गेले. आज सानिकाला बरे वाटत नव्हते, त्यामुळे सुनैनाही तिचे काम लवकर उरकून तिच्या खोलीत गेली. पण निर्मलाजींनी संतोषला स्वतःजवळ ठेवले आणि सगळे निघून गेल्यावर त्या संतोषला एकट्याने म्हणाल्या की संतोष बघ बेटा, मी तुझी आई आहे म्हणून मी तुझे वाईट कधीच करणार नाही. आणि बघ बेटा, आजकाल वेळेवर भरवसा नाही, म्हणूनच. मग संतोषने आईला विचारलं, काय झालं आई, तुला जे काही सांगायचे आहे ते स्पष्टपणे सांग. तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या, बघ बेटा, मला मान्य आहे की मी जे बोलत आहे ते खूप लवकर आहे, पण आता मी स्वतःला थांबवू शकत नाही. म्हणून मला वाटते की तू आणि सुनैनाने लवकरच दुसऱ्या मुलाची तयारी करावी. कारण बेटा, मुली परक्या असतात, त्यांच्या येण्याने घरात आनंद तर येतो, पण घराणेशाही फक्त मुलेच चालवतात. म्हणून आता तुम्ही दोघेही मला दुसऱ्या अपत्याची आनंदाची बातमी सांगा. संतोषलाही सानिकाच्या अस्तित्वाची काळजी नव्हती, कारण त्याला तर स्वतःसाठी मुलगा हवा होता. त्यालाही आईचे म्हणणे आवडले आणि आता त्याने दुसऱ्या अपत्यासाठी संमतीही दिली. पण दुसऱ्या मुलासाठी संतोषची संमती जितकी आवश्यक होती तितकीच सुनैनाची संमतीही आवश्यक होती. पण संतोष किंवा निर्मलाजींनी हे जाणून घेणे आवश्यक मानले नाही. संतोषने आईला संमती दर्शवली आणि तो थेट त्याच्या खोलीकडे निघाला. पडद्यामागे उभी असलेली रंभा त्या दोघांचे बोलणे ऐकतच राहिली. संतोष त्याच्या खोलीत गेला असता त्याला दिसले की सुनैना सानिकाला झोपवण्याचा प्रयत्न करत होती. मग संतोष सुनैनाकडे गेला आणि सुनैनाला म्हणाला की जर तुझं मन या खेळण्याने भरलं असेल तर मग आपण आपल्या दुसऱ्या खेळण्याबद्दल विचार करूया, जेणेकरून मी पण काही क्षण त्याच्यासोबत बसून खेळू शकेन. संतोष दुसरं मूल होण्याबद्दल बोलतो हे सुनैनाला समजलं होतं, पण तो मुलांना खेळणं म्हणत होता. त्यामुळे सुनैनाला खूप राग आला आणि तिने वळून संतोषला उत्तर दिलं की का, जेव्हा तुझ्या आईवडिलांना वाटले की तुझ्यासोबत खेळून झाले आहे तेव्हा तुझ्या आईवडिलांनी संजूला जन्म द्यायचा विचार केला.
आणि हे ऐकून आज संतोषचा हात सुनैनावर उठला आणि सुनैना बेडपासून थोडी दूर पडली. सुनैनाने सानिकाला आपल्या मांडीत धरले होते, पण तिने सानिकाला पडण्यापासून वाचवले होते आणि सानिकाची झोप थप्पडच्या आवाजाने भंगली होती आणि ती जोरजोरात रडू लागली. त्यावर संतोषचा राग आणखी वाढू लागला. संतोषचा राग त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता आणि थप्पड लागल्याने सुनैनाही संतोषची थोडी घाबरली. त्यामुळे संतोषने सानिकालाही आपल्या रागाचा शिकार बनवू नये म्हणून तिने लवकरच सानिकाला गप्प केले, कारण त्याने सानिकाला कधीच आपले मूल मानले नाही. संतोष दूर उभा राहिला. सानिका गप्प होण्याची वाट पाहत होता आणि सानिका पुन्हा झोपी गेल्यावर संतोषने सुनैनाचा हात धरला आणि तिला बेडवर झोपवले आणि तिच्याशी जबरदस्ती सेक्स करण्याचा प्रयत्न करू लागला. हे पाहून सुनैनाने एक प्रयत्न केला. संतोषला खूप थांबवायचे, पण माणसाच्या अहंकारापुढे ती अपयशी ठरला आणि संतोषने स्वतःचे काम केले. कदाचित हे करून त्याला सुनैनाला काही सांगायचे असेल की त्याला सुनैनाकडून जे काही हवे असेल ते त्याला द्यावे लागेल. तिला सुनैनाची संमती आवश्यक नाही. त्याला पाहिजे ते करताच तो सुनैनापासून दूर उभा राहिला आणि म्हणाला की तू मला तुझ्याशी संबंध ठेवण्यापासून रोखू शकत नाहीस, त्याचप्रमाणे तुम्ही मला तुझ्यासोबत दुसरे मूल होण्यापासूनही रोखू शकणार नाही. आणि हा नवरा बायकोचा विषय आहे, ह्यात कोणीही काहीही बोलू शकत नाही. मी जे काही सांगेन ते पाळावे लागेल. तो पलंगाच्या दुसऱ्या बाजूला जाऊन झोपला. संतोषच्या अशा वागण्यामुळे सुनैनाचा सगळा आत्मविश्वास आणि हिंमत डगमगीत झाली होती, कारण आज सुनैनाला अशी वेदना झाली होती ज्याची तिने कल्पनाही केली नसेल. लोकांना त्यांचा रक्षक त्यांच्या नवऱ्यात सापडतो, कारण बाहेरच्या जगाला प्रत्येक लहान मोठ्या मुलीची शिकार करायची असते. म्हणूनच मुलींच्या बरोबर कधी त्यांचे वडील, कधी त्यांचा भाऊ, तर कधी त्यांचा नवरा त्यांचा साथीदार असतो. पण जेव्हा तिचा नवराच तो बाह्य शिकारी ठरतो तेव्हा स्त्रीचा स्वाभिमानच नव्हे तर स्वतः स्त्रीचा भंग होतो, जो सुनैनाचा यावेळी झाला होता. सुनैनाने आता स्वतःसाठी योग्य पाऊल उचलायला हवे होते का? तिने नवऱ्याच्या नको असलेल्या प्रेमाचा त्याग करायला हवा होता का? सुनैना आता काय निर्णय घेते ते पुढील कथेत जाणून घेऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी रोजच्याप्रमाणे सुनैना लवकर उठली, आंघोळ केली, तिची दुखणी तिच्या खोलीत सोडून हसतमुखाने कामाला निघाली. सगळे नाश्ता करत होते. संजू पण तिच्यासोबत बसला होता, पण आज सुनैना संजूपासून तिची नजर चोरत होती आणि सुनैना त्याच्यापासून काहीतरी लपवू पाहत होती हे समजायला संजूला वेळ लागला नाही. सुनैना देखील संजूला चांगलं ओळखत होती की काल रात्री संतोषने सुनैनासोबत काय केलं हे जर संजूला कळालं तर संजू त्याचा मोठा भाऊ संतोषचा जीव घेऊ शकतो. म्हणून ती संजूपासून आपला चेहरा लपवत होती, कारण त्याच्या खुणा जे काल रात्री संतोषने सुनैनाच्या चेहऱ्यावर थप्पड मारली होती ती अजूनही सुनैनाच्या चेहऱ्यावर होती, जी फक्त रंभालाच स्पष्ट दिसत होती, कारण ही संपूर्ण आग रंभानेच लावली होती. सुनैनाच्या या वागण्याने संजू आता नाराज झाला होता आणि आता तो सुनैनाशी बोलण्याची संधी शोधू लागला होता, जी त्याला सर्वजण आपापल्या कामावर निघून गेल्यावर मिळाली. सुनैना बाहेर सानिकासोबत बसली होती तेव्हा मागून संजू आला आणि सुनैनासमोर बसला. अचानक संजूला समोर पाहून सुनैना घाबरली आणि तिने संजूपासून चेहरा लपवायचा प्रयत्न सुरू केला.
संजूलाही आता समजले होते की काहीतरी निश्चित आहे जे सुनैना त्याच्यापासून लपवत होती आणि सुनैना ती गोष्ट संजूला इतक्या सहजतेने सांगणार नाही. म्हणून संजू अचानक सुनैनाच्या मागे वळून म्हणाला, अरे संतोष भाऊ, तू इथे आहेस? आणि मग घाबरून सुनैनाच्या हातातून तिचा पदर निसटला आणि संजूने सुनैनाचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि ती खूण पाहिली जी ती संजूपासून लपवू पाहत होती. ही खूण पाहून संजू इतका अस्वस्थ झाला की त्याने जवळच ठेवलेल्या मातीच्या भांड्याला एवढ्या जोरात लात मारली की मातीने भरलेले भांडे तुटले आणि हे पाहून सुनैनाला खूप भीती वाटली. संजूने खूप रागाने सुनैनाला विचारले, हे कोणी केले नैना? त्याचे नाव सांग. माझ्या आईनेही हे कृत्य केले असेल तर आज संजू तिलाही माफ करणार नाही. नैना, नाव सांग, हे कोणी केलंय? जे सुनैनाला नको होतं ते घडलं. संजू रागाने चिडला होता आणि तिलाही माहीत होतं की जर तिने संतोषचं नाव घेतलं तर आज संजू आपल्या भावालाही मारेल. म्हणून सुनैनाने संजूला शांत करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा सुनैनाचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाले तेव्हा संजूचा राग शांत झाल्यावर सुनैनाकडे एकच पर्याय उरला आणि तिने संजूला शपथ देऊन गप्प केले. त्यावर संजू शांतपणे बसला होता, पण आता त्याच्या डोळ्यातून लहान मुलासारखे अश्रू सतत वाहू लागले. हे बघून सुनैनाच्या डोळ्यात पाणी आले आणि तिने संजूचे अश्रू आपल्या हातांनी पुसले. संजूला सुनैनाची शपथ दिल्याने थोडा राग आला होता, त्यामुळे तो सुनैनाला हात लावू देत नव्हता. पण संजूला कसं पटवायचं हे सुनैनाला चांगलंच माहीत होतं. आणि मग सुनैना गुडघ्यावर बसून दोन्ही हातांनी कान पकडून संजूची माफी मागू लागली आणि सुनैनाच्या प्रेमात वेडा झालेल्या संजूने लगेच होकार दिला आणि सुनैनाला उचलून घेतलं आणि तिला त्याच्या शेजारी बसवले. मग जेव्हा संजू थोडा नॉर्मल झाला तेव्हा सुनैनाने काल रात्रीची संपूर्ण गोष्ट संजूला सांगितली, ज्यामुळे संजूला त्याच्या भावावर खूप राग आला. पण सुनैनाच्या शपथेमुळे तो गप्प राहिला. पण त्याने सुनैनाला विचारले, आता तू काय करणार? तेव्हा सुनैना म्हणाली की माझे पती संतोषला माझ्याकडून जे हवे आहे तेच. हे ऐकून संजूला आता सहन होईना आणि तो सुनैनाला ओरडला की तू वेडी झाली आहेस का? मला तुझ्याकडून अशा उत्तराची अपेक्षा नव्हती. मला अपेक्षा होती की तू मला आताच पोलीस स्टेशनला जाऊन तुझ्या नवऱ्याविरुद्ध तक्रार नोंदवायला सांगशील, पण तू काय मूर्खपणा करत आहेस हे तुला कळत नाही. होय नैना, तू हे फक्त तुझ्यासोबतच नाही तर तुझी निष्पाप मुलगी सानिकासोबतही चुकीचे करत आहेस. कारण आज जर तू या श्वापदाला आवरलं नाही तर उद्या हा पशु तुला तुझ्या मुलीसमोर विवस्त्र करेल. तरीही तू या माणसाला माफ करशील का? नैना, मी ओळखतो की तू तुझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करतेस, पण प्रेमात त्याग करणं वेगळी गोष्ट आहे आणि अत्याचार सहन करणं वेगळी गोष्ट आहे. तेव्हा सुनैना म्हणाली की मी जे काही करते ते फक्त माझी मुलगी सानिकासाठी करते, कारण काल संतोषने सुद्धा मला सांगितले की जर मी त्याचे थेट पालन केले नाही तर तो मला घटस्फोट देईल. मग माझं आणि माझ्या मुलीचं काय होणार संजू? माझ्यासोबत जे होईल ते मी सहन करेल, पण माझ्या मुलीचे जीवन तिच्या वडिलांशिवाय खूप कठीण होईल आणि मी सावत्र वडिलांची सावली माझ्या सुंदर मुलीवर पडू देणार नाही. आणि असं असलं तरी संतोष काय चुकीचं बोलतोय? त्यांना माझ्याकडून फक्त एक मूल हवे आहे. माझ्या दुःखासाठी मला सानिका आहे आणि तसेच त्याच्या आनंदासाठी मी त्यांना मुलगा दिला तर तोही त्याच्यासोबत आनंदी होईल आणि कदाचित मुलगा झाल्यावर त्यांना समाधान वाटेल आणि माझ्यासाठी त्याच्या हृदयात जागा निर्माण होईल. मग संजू म्हणाला की मुलगा नाही झाला तर तुझा संतोष तुला घटस्फोट देईल का? सुनैना आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली की मी त्याला मुलगा देणार तेव्हा तो मला घटस्फोट का देईल? मग संजू म्हणाला की जोपर्यंत कोणाची तरी गरज पूर्ण होत नाही तोपर्यंत तो त्याच्यासोबत राहतो आणि एकदा का कोणाची तरी गरज पूर्ण झाली की लोकं त्याला दुधातल्या माशीप्रमाणे फेकून देतात.
ती गप्प राहिली आणि तिची नजर खाली गेली. मग संजू सुनैनाला म्हणाला की तू प्रेमात इतकी आंधळी कशी होऊ शकतेस की तू योग्य आणि चुकीचा फरक पूर्णपणे विसरली आहे? आणि उद्या जेव्हा तू संतोष भाऊला मुलगा देऊ शकली नाही तेव्हा तेव्हा तुझं काय होईल याचा कधी विचार केला आहे का? संजू सुनैनाला म्हणाला की संतोष नंतर तुझ्या आयुष्यात जो येईल तो संतोष सारखाच असेल असं तुला का वाटतं? तो संतोषपेक्षा चांगला असू शकतो, जो तुला समजून घेणारा, तुझ्यावर प्रेम करणारा. आणि मग कधीकधी सावत्र बापही खऱ्या बापापेक्षा चांगला निघतो. आणि तरीही सानिका ही संतोषची खरी मुलगी आहे आणि तो सानिकाचा खरा बाप आहे. आणि त्याने सानिकाच्या जन्मापासून आजपर्यंत कोणते कर्तव्य बजावले आहे? आणि जर तुला दुसऱ्या नात्यात जायचं नसेल तर काही फरक पडत नाही, पण तू स्वतःच मला सांगितलेस की तू लग्नाआधी नोकरी करायची आणि ती सुद्धा बँक मॅनेजर म्हणून. त्यामुळे संतोषपासून वेगळे झाल्यानंतरही तू पुन्हा काम करू शकतेस. सुनैना म्हणाली की संजू, मला माहीत नाही माझे पुढे काय होईल, पण मला सध्या माझ्या नवऱ्याला सोडायचं नाही आहे. आणि योग्य आणि अयोग्यातील फरक माहीत असूनही मी असं का करत आहे? कारण मला संतोषवर खूप प्रेम आहे आणि हे तुझ्यापेक्षा जास्त कोणाला समजेल, कारण मी पण विवाहित आहे आणि मी तुझ्या मोठ्या भावाची बायको आहे आणि एका मुलाची आई देखील आहे. इतकं असलं तरी तू माझ्यावर वेडेपणाने प्रेम करतोस, तर तुला पण माहीत आहे की वहिनी आईसारखी असते. त्यानंतरही तुझं तुझ्या वहिनीवर प्रेम आहे, मग तू मला नक्कीच चुकीचं कसं म्हणणार? जेव्हा कोणी कोणाच्या प्रेमात वेडं पडतं तेव्हा समोर सत्य असूनही तो त्या व्यक्तीसाठी सत्याकडे पाठ फिरवतो. आणि मी सुद्धा सध्या त्याच मार्गावर आहे, जिथे सत्य कळल्यावरही मला काही करायचे नाही. आणि जॉब करून सानिकाला मी कदाचित चांगलं आयुष्य देऊ शकेन, पण तिच्या आयुष्यात वडिलांची उणीव मी पूर्ण करू शकत नाही. आणि संतोष त्याचे कर्तव्य आणि सानिकाच्या हक्काचे प्रेम तिला देत नाही. माझी मुलगी सानिकाची यात काही चूक आहे? ती तिच्या वडिलांवर तिच्या वाट्याचे प्रेम करेल आणि मी माझ्या मुलीकडून हा अधिकार काढून घेऊ शकत नाही. सुनैनाचे म्हणणे ऐकून संजूला समजले होते की यावेळी सुनैनाला समजावून सांगणे म्हणजे दगडावर डोके आपटण्यासारखे होईल, कारण सुनैनाला आत्ताच काही ऐकायचे नाही. म्हणून जेव्हा ती स्वतः अडखळेल आणि पडेल तेव्हाच ती स्वतःवर नियंत्रण ठेवू शकते, म्हणून तिला वेळेवर सोडणे चांगले होईल. आणि मग संजूनेही सुनैनाच्या बोलण्याशी आपली खोटी सहमती व्यक्त केली. कधीकधी असं होतं की आपण जिथून उभं राहतो तिथून आपल्याला रस्त्याच्या शेवटी एक खड्डा दिसतो. जो माणूस या वाटेवरून चालतो आहे तो या दरीकडे बघत नाही आणि आपण त्याला समजावून घेण्याचा, थांबवण्याचा, सत्य दाखवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण तो आपले म्हणणे ऐकून घेत नाही. म्हणूनच अशा लोकांसाठी कधीकधी आपण आपले प्रयत्न सोडून दिले पाहिजेत आणि वेळेवर सगळं सोडून दिले पाहिजे. कारण जेव्हा वेळ एखाद्याला समजावून सांगते तेव्हा कोणीही त्या मार्गावर पुन्हा जायला घाबरते. कारण कधीकधी पडून दुखापत होण्याचे दुःख माणसाला योग्य आणि चुकीचा मार्ग ओळखायला शिकवते. संजूला सुनैनाचा निर्णय अजिबात योग्य वाटला नाही, पण त्याने कितीही प्रयत्न केले तरी तो सुनैनाची मानसिकता बदलू शकत नाही हे त्याला माहीत होते. ही मानसिकता कोणी बदलू शकत असेल तर ती खुद्द सुनैना होती. आणि म्हणूनच संजूनेही सुनैनावर जबरदस्ती केली नाही, कारण त्याला माहीत होते की एकदा सुनैना त्याच्या सल्ल्याने निर्णय बदलू शकते तर ती संतोषला कधीच मनातून काढू शकत नाही. म्हणून सुनैना स्वतः संतोषपासून वेगळे होण्याचा निर्णय घेत नाही तोपर्यंत गप्प बसणे माझ्यासाठी चांगले आहे. त्यानंतर सुनैनाने संतोष आणि तिच्या सासूला होकार दिला आणि दुसऱ्या मुलासाठी संमतीही दिली.
सुनैनाच्या मुलाला जन्म देण्याच्या डावपेचाचा रंभाला कसा फायदा होणार होता आणि जर सुनैनाने तिच्या कुटुंबाला वारस दिला असता तर तर त्याचा फायदा तिलाच झाला असता, तर संपूर्ण कुटुंबानेही तिला स्वीकारले असते. पण मग रंभा सुनैनाचा बदला कसा घेईल? रंभाची ही हालचाल का होती हे आता फक्त रंभालाच माहीत. हळूहळू वेळ निघून गेला आणि दोन महिन्यानंतर सुनैना गरोदर असल्याचे उघड झाले. ही बातमी ऐकून सारे घर उजळून निघाले आणि सुनैनाचा चेहरा पण संजूला या गोष्टीचे खूप वाईट वाटले. पण सुनैनाच्या आनंदात तोही खुश होता. सुनैनाच्या दुसऱ्या गरोदरपणाची बातमी ऐकूनही संतोषचं वागणं तसंच होतं, त्यात फारसा बदल झाला नव्हता. पण सुनैनाला अजूनही एक आशा होती की कदाचित त्या दिवशी तिचे मूल संतोषच्या हातात मुलाच्या रूपाने येईन, तो मला मिठी मारेल. आणि हा विचार मनात ठेवून तिने स्वतःची खूप काळजी घ्यायला सुरुवात केली. आणि काही वेळातच सुनैना गरोदर होऊन तीन महिने उलटून गेले होते. आणि मग एके दिवशी निर्मलाजींनी सुनैनाला डॉक्टरकडे जायला सांगितले. सुनैनाने तिच्या सासूलाही सांगितले की तिने तिची मासिक तपासणी करून घेतली आहे. पण तरीही निर्मलाजींनी सुनैनाचे ऐकले नाही आणि त्यांनी सुनैनाला हॉस्पिटलमध्ये नेले. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर सुनैनाची पुन्हा तपासणी करण्यात आली. तिला टेबलावर बसवल्यावर निर्मलाजी एकट्या डॉक्टरांशी बोलायला गेल्या. डॉक्टरांशी बोलल्यानंतर निर्मलाजींचा चेहरा उदास झाला होता आणि त्या सुनैनाशी बोलल्या नाहीत आणि शांतपणे येऊन ऑटोमध्ये बसल्या. हे बघून सुनैना खूप काळजीत पडली की हे काय, ज्यामुळे संतोषची आई इतकी नाराज आहे. सुनैनाने अनेक वेळा निर्मलाजींना विचारण्याचा प्रयत्न केला, पण निर्मलाजी तोंडात दही घेऊन बसल्या होत्या. काही वेळाने घरी आली आणि निर्मलाने संतोषला फोन करून लगेच घरी येण्यास सांगितले. हे ऐकून फक्त सुनैनाच नाही तर संपूर्ण घर काळजीत पडले. पण दरम्यान संजू घरी नव्हता. त्याला नोकरीच्या मुलाखतीसाठी शहराबाहेर जावे लागले. कदाचित त्याची अनुपस्थिती सुनैनासाठी मोठी अडचण ठरणार होती. संतोष आल्यानंतर निर्मलाजींनी आपला मुलगा संतोषला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. संतोषने खूप गंभीरपणे आईला विचारले, काय झालंय आई, अशी का रडत आहेस? सगळं ठीक आहे ना? तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या, यावेळी सुनैनाच्या पोटात मुलगी आहे, या घराचा वंश नाही. हे ऐकून सुनैनाच्या पायाखालची जमीन सरकली. तिने कधी विचारही केला नव्हता की संतोष आणि तिची सासू फक्त एका मुलासाठी एवढ्या खालच्या स्तराला जातील. सुनैनाच्या सासूबाईंच्या म्हणण्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. सुनैनाच्या पोटात काय आहे हे सुनैनाला माहीत नव्हते, पण सुनैनाच्या सासूबाईंना ते माहीत होतं आणि आता कदाचित संपूर्ण घराला. आईचे बोलणे ऐकून संतोष शेजारी ठेवलेल्या खुर्चीत बसला. निर्मलाजी सुद्धा आपल्या मुलाला चांगल्या प्रकारे ओळखत होत्या, म्हणूनच त्या पुन्हा पुन्हा रडायला लागल्या आणि विचारले, आता आपण त्याचे काय करू? कदाचित निर्मलाजींच्या मनात काहीतरी असेल जे स्वतः सांगण्याऐवजी तिला आपल्या मुलाकडून सांगावंसं वाटत होतं. संतोष आता काय निर्णय घेणार याने सुनैना आता खूप घाबरली होती. संतोष दुसरी मुलगी कधीच सहन करणार नाही हे तिला चांगलंच माहीत होतं. मग संतोषने एक दीर्घ श्वास घेतला आणि उभा राहिला आणि म्हणाला की आई, तू उद्या डॉक्टरांशी बोलून गर्भपाताची तारीख फायनल कर. आणि सुनैनाकडे रोखून पाहत तो म्हणाला की मला मुलगा हवा आहे, दुसरे ओझे नको. आणि मग निर्मलाजींसोबत रंभा मनातल्या मनात हसली, पण जणू आजी आणि सुनैनाचा जीव कोणीतरी हिरावून घेतला होता. सुनैना धावत तिच्या आजीकडे गेली आणि हात जोडून म्हणाली, आजी कृपया संतोषशी बोला, मला माझ्या मुलाला मारायचे नाही, तो माझा एक भाग आहे. मला मुलगी झाली तर काय, तिच्यातही माझे रक्त आहे. तिला चुकूनही दुखापत होऊ नये म्हणून मी तिला तीन महिने माझ्या आत सुरक्षित ठेवले आहे. आणि आता संतोषची इच्छा आहे की मी तिच्यावर कात्री आणि चाकू वापरून तिचा खून करावा.
आजी नाही, मी आई असल्याने माझ्या मुलाशी हे करू शकत नाही आणि मुलाचे लिंग शोधणे हा गुन्हा आहे आणि संतोष हा पेशाने वकील आहे, तरीही तो एवढा मोठा गुन्हा कसा करू शकतो? आजीकडे सुनैनाच्या प्रश्नांची उत्तरे नव्हती आणि तिने मान खाली घातली आणि फक्त सांगितले की जे लोक खरे ज्ञान देतात ते खरे ज्ञानापासून दूर असतात माझी मुलगी. आणि माझी मुलगी, जेव्हा मी तरुण होते तेव्हा मी स्वतःची मदत करू शकले नाही, तर या सांगाड्यासारखा देह घेऊन मी तुझी मदत कशी करू शकेन? पण तुला हवे असेल तर तू स्वतःची मदत स्वतः करू शकतेस. आणि मग आजी पण तिथून निघून गेली. पण सुनैना अजूनही तिथेच बसून रडत होती आणि तिला आज संजूची खूप आठवण येत होती. तिला वाटत होतं की आज जर संजू तिच्यासोबत असता तर नक्कीच तिच्या नैनाला काहीतरी करून मदत करेल, पण आता काय होणार? आणि असा विचार करत सुनैना एकटीच बसली आणि रात्रभर भुकेने तहानलेल्या पोटात वाढणाऱ्या मुलाला आपल्या हातांनी लपवून घाबरली. सकाळचा नवा किरण, नवा दिवस आणि नवीन ताजेपणासारखा सुनैनासमोर उभा होता. पण सुनैनाच्या डोळ्यात आपली मुलगी गमावल्याचं खूप दुःख होतं. रात्रभर रडल्यामुळे तिच्या सुजलेल्या डोळ्यात स्पष्ट दिसत होतं. तेवढ्यात मागून एक हात सुनैनाच्या खांद्यावर आला आणि सुनैनाने मागे वळून पाहिलं तर सुनैनाला थोडी आशा होती की कदाचित रंभा तिला मदत करेल, पण ज्याने आग लावली तीच का पाणी घालेल? मग हे नकळत सुनैनाने रंभाला मिठी मारली आणि जोरजोरात रडायला लागली आणि तिला विचारले, दीदी प्लीज मला मदत करा, तू पण एका मुलाची आई आणि मुलीची आई आहेस, मग मला सांग तिच्या मुलांमध्ये आई फरक करेल का? सुनैनाची ही व्यथा पाहून रंभाच्या डोळ्यात अश्रूंचा थेंबही आला नाही. उलट तिने सुनैनाला आणखीनच घाबरवले की सुनैना, तू माझं ऐकलंस तर तुझ्या नवऱ्याचं ऐकावं, कारण मुलंही नवऱ्यापासून असतात, मुलांपासून तुझा नवरा नाही आणि तू तुझ्या नवऱ्याला चांगलं ओळखतेस. जर तू त्याचं ऐकलं नाही आणि या मुलीचा गर्भपात केला नाही तर कदाचित तो तुला सोडून दुसऱ्या कोणाशी लग्न करेल, मग काय करणार तू? आणि तरीही तुझ्या आनंदासाठी तुझ्या नवऱ्याने तुला मुलगी होऊ दिली ना, तिची कोणतीही चौकशी झाली नाही. आणि मग आजकाल किती महागाई आहे, मूल वाढवणे किती अवघड आहे हेही कळते, मग त्यावरती मुलगी, तिचे शिक्षण, लग्नाचा खर्च आणि हुंडा, अहो एवढा खर्च उचलणार कसा? आणि आजकाल गर्भपात ही एक सामान्य गोष्ट आहे, म्हणून समजा शांतपणे जा आणि मुलीचा सासूसोबत जाऊन गर्भपात करून ये, हे तुझ्या आणि या घराच्या फायद्यासाठी आहे. आणि मग असे म्हणत रंभा तिथून निघून गेली. आता सुनैनाच्या बाळंतपणाच्या प्रक्रियेत रंभाचा गर्भपात होईपर्यंत रंभाचा काय फायदा झाला अजूनही काही कळत नव्हते. सुनैना मानसिकदृष्ट्या खूपच कमकुवत झाली होती. तिला काहीही विचार करता येत नव्हते, समजू शकत नव्हते. आणि मग रंभाने तिला ज्या प्रकारे समजावून सांगितले होते तिलाही योग्य वाटले आणि तिने मुलाचा गर्भपात करण्यास होकार दिला. ती लवकरच उठली, अंघोळ केली आणि तिच्या सासूसोबत हॉस्पिटलला जायला तयार झाली. त्यानंतर निर्मलाजींना खूप शांतता वाटली आणि डॉक्टरांशी फोनवर बोलून त्यांनी सुनैनासोबत हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या. पण तरीही सुनैनाच्या मनाला हा निर्णय मान्य होत नव्हता आणि तिच्या डोळ्यातून अश्रूंचे थेंब पडत होते, जे सुनैना इकडे तिकडे बघत गुपचूप पुसत होती. मग डॉक्टरांनी सुनैनाला तपासले आणि तिचे सुजलेले डोळे पाहून सुनैनाला विचारले की तिला हा गर्भपात स्वतःच्या इच्छेने करायचा आहे का, की तुझ्यावर काही दबाव आहे? तेव्हा सुनैनाने तिच्या सासूबाई निर्मला यांच्याकडे पाहिले. तिने सुनैनाकडे टक लावून पाहिलं. मग सुनैनाच्या सासूने संभाषणावर नियंत्रण ठेवलं आणि म्हणाली, कसली आई आपल्या मुलाला मारेल, पण जेव्हा पुन्हा पुन्हा मुलगी होते तेव्हा तिला मुलासाठी मारावे लागते.
आणि तेव्हा सुनैना हसत म्हणाली की तुम्ही तुमची प्रक्रिया सुरू करू शकता, मी ठीक आहे. त्यानंतर काही वेळाने सुनैनाचा गर्भपात झाला आणि एक दोन दिवसांनी तिला रुग्णालयातून घरी हलवण्यात आले. सुनैनाच्या खोलीत तिची तब्येत, तिला काही गरज आहे की नाही, तिची मुलगी सानिका कशी आहे याची चौकशी करायला कोणीही गेले नाही. कारण गर्भपातानंतर सुनैना शारीरिकदृष्ट्या खूपच कमकुवत झाली होती आणि मुलगी गमावल्यानंतर ती आधीच मानसिकदृष्ट्या खचून गेली होती. संपूर्ण घरात फक्त आजीच सुनैनाबद्दल चिंतेत होती, पण म्हातारपणामुळे तिला पायऱ्या चढता येत नव्हते. सुनैनाची खोलीत जायला म्हणून तिने रंभाला सानिकाच्या तिच्या खोलीत बोलावण्यास सांगितले, जेणेकरून ती सुनैनाची काळजी तर घेऊ शकत नाही पण सानिकाची तरी काळजी घेईल. सुनैना आता संपूर्ण वेळ बेडवर एकटीच पडून राहायची. तिला अन्न किंवा पाणी विचारणारे कोणी नव्हते. आता ती संजूला खूप मिस करत होती की मागच्या वेळी जेव्हा सुनैनाला फक्त ताप आला होता तेव्हा संजूने तिची खूप काळजी घेतली होती आणि आज तिचे अर्धे शरीर उरले आहे, त्यामुळे संजू तिला पाहण्यासाठी देखील नाही. संजू जेव्हा त्याच्या नोकरीच्या मुलाखतीसाठी घरून निघाला तेव्हा सुनैनाचा दुसरा महिना पूर्ण झाला होता आणि सुनैना स्वतःची खूप काळजी घेत होती. म्हणूनच संजूसुद्धा त्याचं भविष्य घडवायला निघाला होता, कारण त्याला कल्पना नव्हती की त्याची आई आणि त्याचा मोठा भाऊ एवढ्या खाली जाऊ शकतो, नाहीतर त्याने सुनैनाला या अवस्थेत सोडलं नसतं. पण सुनैनालाच काही करायचे नव्हते तेव्हा बिचारा संजू काय करू शकत होता. सुनैना घरी येऊन दहा दिवस झाले होते आणि रोज ती फक्त संजूची वाट पाहत होती, कारण सुनैनाला संतोषकडून अपेक्षा नव्हती. तो खोलीत असूनही खोलीत नव्हता. पण एके दिवशी अचानक संजूचा त्याच्या घरी फोन आला आणि रंभाने तो फोन उचलला आणि मग संजू तिला जे म्हणाला रंभाने याचा गैरफायदा घेतला आणि रंभाने ही बातमी सर्वप्रथम सुनैनाला सांगितली, जी ऐकून सुनैना आणखीनच तुटली. अशी कोणती गोष्ट संजूने सुनैनाच्या जेठाणीला सांगितली ज्याने त्याला इतके दुःख झाले? बघूया पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.